अजमेरा हाईट्स राडा प्रकरणी मनसे व शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली डीसीपींची भेट. कल्याणमध्ये एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये झालेला राडा सध्या चांगलाच चर्चेत आहे. काल या सोसायटीमधील नागरिकांनी या घटनेबाबत संताप व्यक्त केला, तर आज या सोसायटीचे पदाधिकारी तसेच शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी डीसीपी अतुल झेंडे यांची भेट घेतली आहे. अखिलेश शुक्ला याला अटक करण्याची मागणी यावेळी मनसे व शिवसेना शिंदे गटानं पोलिसांकडे केली आहे. उद्यापर्यंत शुक्ला परिवाराला अटक केली नाही तर पूर्ण योगीधाम परिसर बंद ठेवणार असल्याचे मनसेनं डीसीपी यांना सांगितलंय. अठ्ठेचाळीस तास उलटून गेले तरी आरोपीला अटक का होत नाही, याचा अर्थ काय, असा सवाल करत आरोपीवर बीएनएस एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करावा, नाहीतर जन आंदोलन छेडू अशी भूमिका शिवसेना शिंदे गटानं घेतली आहे.
अभिजित देशमुख.
काय झालं तुमच्यावर?
परवा रात्री मी भांडण सोडवाय गेलो. भांडण सोडवाय झालं असताना त्यांनी गुंड बोलवली होती. गुंड दहा बारा मुलं होती. तर त्या गुंडांनी ज्यांचं भांडण झालंय त्यांच्यावर हमला केला. मी मध्ये गेलो सोडवायला, तर त्यांनी माझ्यावरती पण हमला केला. आणि त्या शुक्लाकडे ना पिस्टल होता, तो खेचत होता आणि त्याची बायको बोलत होती, "मारो मारो सबको मारो, किसी को जिंदा नहीं छोड़ना." आणि ते गुंड एवढे बिंदास होते, डायरेक्ट वार करत होते, डायरेक्ट. शुक्लाची पूर्ण दहशत. असं तो सांगतो की मी I S आहे, मी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये क्लास वन ऑफिसर हूँ, कोई मेरा उखाड़ नहीं सकता, तुमको जिधर जाना है. पूर्ण सोसायटीला तो तशी धमकी देतो.
मराठी भाषेवरती काय तुम्हाला बोलतो?
हा, नंतर त्यांचा ज्यावेळी वाद चालला होता त्यावेळी ते बोलले की तुम लोग मराठी ऐसा लोग हो, गंदे लोग हो, मच्छी खाते हो, मटन खाते हो, तुम लोग यहाँ पे कैसे आते हो? त्यावेळी भरपूर वादावादी झाली. त्यावेळी बोललो की भाई, तुमचा मॅटर आहे, तुम्ही दोघं सुलझा, मराठी माणसं नाव घेऊ नका. मग त्यावेळी तो बोलला, तू क्यों बोल बीच में बोलने वाला, असं तसं. असं मॅटर झाल्यानंतर त्यांनी मुलं बोलवली आणि कवळी कट्टे यांची फॅमिली आणि मी त्यांना मारत असताना मी मध्ये गेलो. त्यावेळी त्यांनी हा धारदार शस्त्राने हल्ला केला.
पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय का? तुमचा कोणी जबाब नोंदवला आहे?
नाही, माझे सहकारी मित्र, माझे भाऊ वगैरे सगळे गेले होते. पहाटे पाच वाजेपर्यंत त्यांना बसून ठेवलं, गुन्हा दाखल नाही केला. आणि तो ज्यावेळी पोलीस स्टेशनला गेला त्यावेळी त्याचं लांडगे लांडगे साहेबांना साहेबांनी त्याला एकदम व्ही I P treatment दिली. त्यांनी सगळं पोलीस स्टेशन मॅनेज केलं. त्यांना लांडगे साहेबांना रिक्वेस्ट करत होतो की गुन्हा नोंद करा, खून झाला, शर्ट त्यांना दाखवला रक्ताने भरलेला, पण नाही. पण शुक्लाला वेगळी वेगळी ट्रीटमेंट होती, आम्हाला वेगळी ट्रीटमेंट होती. स- सक हा त्या सकाळी त्याला नॉर्मल फ्रेंड सारखं त्याला ट्रीट करून त्याला ठीक आहे बोलले, जावा तुम्ही बोलले. हे पूर्ण त्यांनी पैसे खाल्लेले आहेत पोलीस स्टेशननी, पूर्ण मॅनेज आहे सगळे.
तुम्हाला आता इकडं कोणी जबाब घेण्यासाठी आला?
अजून नाही कोणी आलं इकडे.
आमचं म- आता असं म्हणणं आहे की जो आरोपी आहे अखिलेश शुक्ला, अखिलेश शुक्ला हा मंत्रालयात एक अधिकारी असल्या कारणाने पोलीस प्रशासन त्याला पाठीशी घालत आहे असा आमचा स- आरोप आहे. आणि आता अठ्ठेचाळीस तास त्याला जर अटक होत नाहीये, याचा अर्थ काय? पोलीस प्रशासन गांडू आहे असं म्हणायचं का? जर गांडू आहे बोललं तर पोलीस प्रशासनाला राग येतो. जर पोलीस प्रशासनाला जर व्हायलन्स वाढवायचा नसेल, जर ह्या प्रकरणामुळे मराठी माणूस जर भडकला तर इथे राहणारा प्रत्येक युपीचा माणूस हा धो त्याला धोका निर्माण होऊ शकतो, हे पोलीस प्रशासन जाणत नाही का? आणि त्यांनी एवढं हे गरम का करायची गरज आहे? त्याला ताबडतोब अटक करायला पाहिजे. तो जर कुठे फरार झालाय, तो जर अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न करत असेल तर त्याच्या घरच्यांना आणून लॉकअपमध्ये बंद करावं असं आम्हाला म्हणणं आहे. आणि जी कलमं लावली, जर त्यांच्या डोक्यावर वार आहे, वेअर प्लॅनिंग त्याच्या घरात घुसले आणि त्याच्या डोक्यावर वार केलेला आहे. जो डोक्यावर वार असतो तो प्राणघातकच असतो. त्याचा डीपनेस बघा, त्याला किती टाके पडले ते पण बघा ना. आणि त्या त्या एकशे नऊ कलम हे तेव्हाच एफ आय आरमध्ये लावलं गेलं पाहिजे होतं. तिथेच पोलिसांची पक्षपाती धोरण हे आम्हाला दिसतंय. आणि जर त्यांनी एकशे नऊ कलम आता पुरवणी जबाबामध्ये घेतला नाही आणि एकशे नऊ कलम लावलं नाही तर आम्ही मोठं जनआंदोलन करू, एवढं प्रशासनाने लक्षात घ्यावं. नाही नाही, तो कोणाबरोबर असून दे, कोणालाही असून दे, जे केलेलं कृत्य अतिशय घातक आहे आणि त्याच्या विरुद्ध आम्ही जनआंदोलन छेडू.
आता मी ज्या शुक्ला फॅमिलीने जो देशमुख परिवारावर जो भ्याड हल्ला केला त्याबद्दल मी त्या शुक्ला फॅमिलीचा निषेध करतो. आणि काल खडकपाडा पोलीस स्टेशनला आम्ही गेलो होतो, तक्रार नोंदवली. त्यावेळेला आम्ही चोवीस तासाचा अल्टिमेट दिला होता की चोवीस तासात जर आरोपी अरेस्ट झाला नाही तर पंच चोवीस तास झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही रस्त्यावर उतरू. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरल्यानंतर काय होतं हे सगळ्यांनाच माहिती. त्यानंतर आज सकाळी डी सी बी साहेबांकडे आलो. डी सी बी साहेबांनी आम्हाला सांगितलं की दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत, पण जो शुक्लाची फॅमिली आहे, जो मेन आरोपी आहे, जो जो गुंड, त्यांनी अरेस्ट त्याला अरेस्ट केली नाही. पण आज संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत त्या दोन्ही शुक्ला फॅमिलीला अरेस्ट केली नाही तर आम्ही डी सी बी साहेबांना सांगितलं की उद्यापासून उद्या सकाळपासून आम्ही योगीधाम परिसर पूर्ण बंद ठेवणार आहोत आणि बंद झाल्यानंतर त्याचा जो काय विपरीत परिणाम होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील.